ईव्हीएम हॅक करतो असं सांगत पैसे मागणाऱ्या इसमाला पोलिसांनी केले अटक. लोकसभेच्या अनुषंगाने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना फोन करून मी ईव्हीएम मशीन हॅक करून मतदान वाढवू शकतो, मला पैसे द्या, अशी मागणी करणाऱ्या भामट्याला गुन्हे शाखेने अटक केली आहे. यावर पोलीस आयुक्त यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले, हा भामट्या चोर आहे, जम्मू काश्मीर सेनामध्ये जवान आहे, त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं म्हणून त्याने हा बनाव केलाय. या प्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या भावाने तक्रार दिली आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल केलाय. आरोपीचे नाव मारुती ढाकणा असं आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी दिली आहे.
आपण ताब्यात घेतलेला आहे. ई व्ही एम हॅक करतोय असं काहीतरी प्रकरण आहे, काय नाही?
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे.
हं,
त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि ई व्ही एम हॅक करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागण्या मागितले त्याने.
हं.
प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो बी ए झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडं प पैसे मागितले होते त्यावेळी?
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे प पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे, नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
एक लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो दोन अडीच कोटी मागत होता, एक लाख रुपये स्वीकारले होते.
हं, हं. तर अजून काय, अजून दुसरीकडे कुठं आज गेला असं काही कळलं का?
नाही नाही नाही, कुठेच नाही.